सध्या पाहतोय संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवनी समाधी सोहळा आज आळंदी येथे मोठ्या उत्साहात पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर पाहायला गेलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे अठ्ठावीसवा आज काही जो संजीवनी समाधी सोहळा आहे हा मोठ्या उत्साहात पार पडतो. या सोहळ्यासाठी जे आहे ते महाराष्ट्रभरातून या ठिकाणी वारकरी जे आहेत ते आळंदीमध्ये दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. आज मुख्य या सोहळ्याचा जो आहे तो आज दिवस मानला जातोय. आज दुपारी बारा वाजता जो आहे तो या सोहळ्याचा मुख्य सोहळा या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर पाहायला गेलं तर या ठिकाणी महाराष्ट्रभरातून जे काही छोट्या मोठ्या ज्या दिंड्या ज्या आहेत त्या आळंदीमध्ये गेल्या दोन तीन दिवसापासूनच या ठिकाणी जे आहेत मुक्कामी आहेत आणि खरं तर आळंदीमध्ये जे आहेत ते एकदम असं आनंदीमय वातावरण या ठिकाणी झालेलं सध्या पाहायला मिळत आहे. माझ्याबरोबर हे सगळे वारकरी आहेत, आपण त्यांच्याकडून खरं तर पाहायला गेलं तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माऊली रामकृष्ण हरी, काय सांगाल?
रामकृष्ण हरी.
खरं तर पाहायला गेलं तर तुम्ही देखील प्रत्येक वर्षी ह्या वारीत येतात, संपर्क होतोच वेळोवेळी, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे ही संजीवनी समाधी सोहळा असतो?
खरं तर संजीवनी सोहळा म्हणजे सर्वप्रथम तर सर्वांना रामकृष्ण हरी. खरं तर वारी म्हणजे प्रत्येकाच्या जगण्याचा एक भाग झालेला आहे आणि वारी आणि माऊली, माऊली आणि तुकाराम हा एकच नामघोष जो आहे तो प्रत्येकाच्या मुखामध्ये असतो आणि प्रत्येकाला आपल्या आईला भेटल्याच्या नंतर जो आनंद होतो मुलाला, तसं माऊलीला भेटल्याच्या नंतर आलेल्या प्रत्येकाच्या वारकऱ्याच्या हृदयाला, अंतःकरणाला तो एक अनुभूती जी आहे ती संजीवन समाधी सोहळ्याची मिळते. संजीवन समाधी सोहळ्यासाठी भारतच नाही तर भारताच्या बाहेरचे लोक आपण बघतो की आता विश्वशांती केंद्रावरती काल परवा म्हणजे घुमांवरनं काही विदेशी लोकसुद्धा हा संजीवन सोहळा जो आहे तो बघण्यासाठी आले होते, अनुभवण्यासाठी आले होते. इतकं हे सुंदर देखणं असं वैभव आहे आणि वारकरी म्हणजे या संजीवन सोहळ्यासाठी आलेला एक कळस आहे.
नक्कीच खरं तर पाहिलं तर एक छोटासा अभंग आमच्या प्रेक्षकांना तुम्ही म्हणाल तो आवडेल, एखादा छोटासा अभंग.
नक्कीच सगळ्या वारकऱ्यांसाठी की भुईच्या भेगात यावी इंद्रायणी, भुईच्या भेगात यावी इंद्रायणी, वाजवीत गाथा तुकोबाची, तुकोबाची, वाजवीत गाथा तुकोबाची, सालो साल व्हावे असे पावसाळे, सालो साल व्हावे असे पावसाळे, मातीला डोहाळे गर्भाचे गर्भाचे, मातीला डोहाळे गर्भाचे, रानात घुमू दे हिरवे अभंग, रानात घुमू दे हिरवे अभंग, कन सातनाचे पांडुरंग पांडुरंग, कन सातनाचे पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
खरं तर पाहिलं गेलं तर असा आवाज ऐकला की मंत्रमुग्ध करणारा हा जो आवाज आहे आणि अशा अनेक अशा ज्या कवी आहेत आणि या इंद्रायणी तीरावरती असेच अभंग आपल्याला मा-, पाहायला मिळतात. खरं तर पाहायला गेलं तर हे सगळे वारकरी आहेत, वर्षानुवर्ष या ठिकाणी येतात. खरं तर संजीवनी समाधी सोहळ्यामध्ये सगळे वारकरी मोठ्या आनंदात उत्साहात सहभागी होत असतात. माझ्याबरोबर इथले अजून वारकरी आहेत. ताई, कुठून आलात तुम्ही?
रामकृष्ण हरी.
कुठून आलात तुम्ही?
रत्नागिरी जिल्हा, चिपळूणमध्ये, तिथून आलोय आम्ही.
तिथून आलात तुम्ही. काय वाटतं एकंदरीत खरं तर या सोहळ्याचं जे महत्व आहे काय आहे एकंदरीत? तुम्ही या सोहळ्यासाठी एक साक्षीदार म्हणून आज दुपारी बारा वाजता जो आहे तो या ठिकाणी सोहळा उत्सव या ठिकाणी पार पडणार आहे स-, संजीवनी समाधी सोहळ्याचा. काय वाटतं एकंदरीत कशा प्रकारे हा सोहळा असेल आणि काय तुम्ही आता साक्षीदार होत आहे त्या सोहळ्याचे?
पवित्र सोवळी एकती भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. आज माऊलींनी प्रत्येकाला काय दिलंय? प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमा विण नाही समाधान. जशी आपली आई असते, आई काय करते, आपल्या लेकरांनाच प्रेम देते. पण आज या जगाची माऊली झाली ना, आज या माऊलींनी काय केलंय? माऊलींमध्ये काय आहे? मानवता, उदारता आणि लीनता ज्यामध्ये आहे ते हे माऊली म्हणजे विश्वाचे महावैष्णव श्री ज्ञानोबाराय, म्हणजे श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. काय आहे या माऊलींनी काय दिलंय आपल्याला? ज्ञानेश्वरी दिलंय. आणि माऊलींच्या ज्ञानेश्वरीची एक ओवी आयुष्यामध्ये उतरवली आणि झाले जन्माचे सार्थक होऊन या सद्गुरूंचा दास. म्हणजे काय झालं, माऊलीची एक ओवी घेतली, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. आयुष्यामध्ये ज्ञानोबारायांची एक ओवी घेतली आणि आयुष्याचं खऱ्या अर्थाने सार्थक झालं. आणि केली प्रवचनापासून सुरुवात, पण आता म्हणतात ना, आई म्हणजे ज्ञानेश्वरी आणि बाप म्हणजे गाथा. कारण आई बाप आयुष्यात असल्याशिवाय रथ काय आपला पुढे जात नाही.
जीवन सार्थ होत जीवन सार्थ होत नाही.
रथाची हा रथाची दोन्ही चाकं जर समान असतील तर रथ कसा येईल तीरावरून पैल तीरावरती जातो.
बरोबर
फक्त आपल्याला नामधारक व्हायला पाहिजे.
बरोबर,
म्हणून रामकृष्ण हरी. फक्त एक माऊलींचा एक अभंग बोलते.
नक्कीच.
पवित्र सोवळी, पवित्र सोवळी, पवित्र सोवळी, पवित्र सोवळी, पवित्र सोवळी, एकतीच भूमंडळी, एकतीच भूमंडळी, एकतीच भूमंडळी, त्यांचा आवडता देव, त्यांचा आवडता देव, त्यांचा आवडता देव, त्यांचा आवडता देव.
नक्कीच. खरं तर पाहिलं गेलं तर आज इंद्रायणी तीरावरती जो आहे तो सगळ्या भक्तिमय वातावरण असं तयार झालेलं पाहायला मिळून येतंय. खरं तर या इंद्रायणी नदीमध्ये जे आहे ते भाविक भक्त स्नान करतात. स्नान करून जे आहे ते सध्या इथूनच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी जे आहे ते प्रत्येक भाविक या ठिकाणी येऊन स्नान करून तो दर्शनासाठी जात असतो. खरं तर पाहिलं गेलं तर सगळे आपण म्हणतो वासुदेव येती घरा तेच दिवाळी दसरा. खरं तर पहिल्यापासून ते म्हणणं पुढे आलेलं आहे की संत येती घरा त्याची दिवाळी दसरा. आज संत सगळा एकोपा झालेला आहे या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्यानिमित्त. आज वासुदेव तुम्ही आहात, काय वाटतं एकंदरीत सोहळ्याचं महत्व काय आहे?
खूप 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 आनंद वाटते आम्हाला, भरपूर आनंद वाटते आम्हाला. जसं कळते तसं आम्ही इथे येतो. आजा पंजापासून आमचा व्यवसाय आहे, म्हणून आम्हाला खूप खूप आनंद वाटते.
शेतकऱ्यावर जे आता संकट आलेले आहे सध्या पाहतोय आपण, कुठल्याही जो हमीभाव आहे शेतकऱ्यांना, जो मालाला तो हमीभाव मिळत नाही. काय वाटतं आता विठ्ठलाकडे काय साखर करताय?
मिळायलाच पाहिजे, माऊली मिळवून देणारच आपल्याला. आपल्याला जे काय ते माऊलीवर श्रद्धा आहे.
नक्कीच.
आपल्याजवळ काय आहे? अहो सरकार काय करणार आहे?
हम्म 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 नक्कीच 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 नक्कीच
माऊली आहे तर समजा आहे, तर सरकार आहे तर माऊली आहे तर सरकार आलेलं आहे, घरी काय होणार आहे?
नक्कीच
बरोबर आहे.
नक्कीच आपण पाहतोय खरं तर पाहिलं गेलं तर या सोहळ्याच्या माध्यमातून जे आहे ते संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्याला लाखो वारकरी जे आहेत ते आळंदीत दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी खरं तर या नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, भोसरी, आळंदी.